नमस्कार, आर्सन वुड्सचे आशिष मित्तल आणि या व्हिडिओमध्ये माझ्याकडे जेवणाचा सेट आहे. त्यासोबत माझ्याकडे क्रॉकरी कॅबिनेट आणि सर्व्हर युनिट आहे. मी तुम्हाला एक एक करून दाखवतो. त्याआधी मी आता तुम्हाला दाखवणार असलेले उत्पादन, मला खात्री आहे की तुम्ही अनेक शोरूम्स, फर्निचर शोरूम्स किंवा इतर कोठेही भेट दिली असेल जिथे तुम्ही फर्निचर शोधत आहात. तुम्हाला असे काही सापडणार नाही. इटली किंवा मध्य पूर्वेतून आयात होत असलेल्या शोरूममध्ये तुम्हाला असेच काहीतरी सापडेल, पण आम्ही ते इथे बनवत आहोत. भारतात, आपला स्वतःचा भारत, आपल्या स्थानिक कारागिरांसह, गादीवाले, रंगकाम करणारे कारागीर, कारागीर सर्व भारतीय आहेत, भारतीय लोक आहेत. आणि अशा उत्तम दर्जाच्या, अशा सुरेख डिझाईन्स हे सर्व भारतातच बनवलेले आहेत. आधी डायनिंग बघू. हे 6 बाय 4 फूट उंच, 6 फूट असे, 4 फूट असे 6 सीटर डायनिंग आहे. दुहेरी कोरीव खुर्ची, मागे दिसणारे नक्षीकाम, त्याचप्रमाणे समोरच्या बाजूला कोरीवकाम केलेले आणि खुर्चीची खूप छान आणि वेगळी रचना आपण पाहिली आहे. तुम्ही बघू शकता, याला दोन्ही बाजूंनी अतिशय हलके हल डिझाईन मिळाले आहे आणि सर्वत्र कोरीव काम. मी तुम्हाला पेंट आणि फॅब्रिक बद्दल थोड्या वेळाने तपशील देईन आणि मी तुम्हाला पहिले टेबल सांगेन, जसे की मी 6 फूट बाय 4 फूट टॉप साईज आहे. या भागापर्यंत खुर्ची 51 इंच उंच आहे. डावीकडून उजवीकडे 26 इंच आणि समोर ते मागे 24 इंच. ती एक रुंद खुर्ची आहे. मी त्यावर बसेन. मला किती जागा मिळत आहे ते तुम्ही पाहू शकता. हे खूप प्रशस्त आहे आणि मी यावर खूप आरामात बसू शकतो. खरा महाराजा राजेशाही देखावा जो आपल्याला खुर्चीत बसतो आणि मागच्या कोरीव कामामुळे संपूर्ण सेट तुम्ही जिथे ठेवता तिथे खूप सुंदर दिसतो. ते आश्चर्यकारकपणे सुंदर दिसते. आणि नुसती खुर्चीच नव्हे तर उत्कृष्ट नमुना या सेटचे मुख्य आकर्षण आहे. हे डायनिंग टेबल सॉलिड सागवान लाकडात बनवलेले थोडेसे जड आहे आणि चला डायनिंग टेबलवरील काम पाहूया. तुम्ही येथे पाहत असलेले सर्व लाकूड आहे. हे राळ नाही, हे फायबर नाही, हे इतर कोणतेही स्थानिक लाकूड नाही. हे सागवान लाकूड, घन सागवान लाकूड आहे आणि रंग धातूचा सोनेरी आहे. तुम्ही पाहत असलेली सर्व कलाकुसरीची कामे स्थानिक कारागिरांनी हाताने केली आहेत. ते कागदावर हाताने रेखाटतात आणि नंतर लाकूड अशा आश्चर्यकारक तुकड्यांवर कोरतात जे तुम्ही येथे पाहत आहात. आणि मध्यभागी जो रंग तुम्ही पाहत आहात तो महोगनीचा सावली आहे आणि या महोगनीला टेक्स्चर सारखा पोत संगमरवर मिळाला आहे. या कॅमेऱ्याने व्हिडिओ काढणे शक्य असेल तर तुम्ही येथे पाहू शकता आणि कारागीर, रंगकर्मी, मास्टर पेंटर युनिटमधून बाहेर पडलेला पोत संगमरवरी डोळ्यांनी आपण पाहू शकतो.
आणि हेच काम आपण करत आहोत. तुम्हाला नैसर्गिक लाकूड फिनिश आवडते, तुम्हाला अक्रोड फिनिशसारखे गडद रंग आवडतात किंवा तुम्हाला पांढरा, पांढरा, सोनेरी, धातूचा कोणताही रंग हवा आहे. प्राचीन सोने, गुलाब सोने आणि चांदी, तिहेरी सावली, दुहेरी सावली, अनेक गोष्टी, शॅम्पेन, असे कितीतरी रंग आपण करत आहोत आणि हे सर्व रंग आपण आधीच केले आहे. आम्ही ते बनवले आहे आणि यूट्यूबवर 1500हून अधिक व्हिडिओ आहेत जिथे आम्ही ते सर्व आयटम आधीच तपशीलवार दाखवले आहे. येथे मी तुम्हाला आमच्या फर्निचरची आणखी एक उत्कृष्ट नमुना दाखवत आहे. बाकीच्या दोन बाबींवर पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हाला थोडे अधिक तपशील देतो. तुम्ही ऑनलाईन जाता तेव्हा काय होते? रॉयल फर्निचर शोधा किंवा प्रीमियम फर्निचर किंवा तुम्ही अतिशय डिझायनर फर्निचर शोधत आहात. आरसेन वगळता बहुतेक चित्रे, कारण आमच्या चित्रावर लोगो आहे. आरसेन वगळता जर तुम्हाला चित्रे मिळाली तर त्यातील 95% चित्रे कॅटलॉग प्रतिमा आहे. कॅटलॉग म्हणजे सॉफ्टवेअरद्वारे तयार केलेली प्रतिमा. हे मूळ फोटो नाही. या चित्रांमध्ये झूमर आणि कार्पेट्स आणि खिडकी आणि खिडकीसह संपूर्ण सेटअप आहे. टेबल, दिवा आणि या सर्व गोष्टी बाजूने दिसत आहेत. हे पूर्णपणे सॉफ्टवेअरद्वारे तयार केले जातात. त्यामुळे RSM मध्ये ही चित्रे प्रत्यक्षात येत आहेत. आणि हा एक तुकडा मी तुम्हाला दाखवत आहे. पुन्हा क्लॉगच्या बाहेर आणि आजकाल ही चित्रे तयार करणे खूप सोपे आहे. फक्त तुम्ही ज्या ॲपवर जाल तेथे जा. इथून तुम्ही इतर कोणत्याही ॲपवर जा, फक्त एक प्रॉम्प्ट द्या, मला अशा प्रकारचे टेबल द्या, ते तुम्हाला एक आश्चर्यकारक चित्र देईल, एक अतिशय सर्जनशील डिझाईन. पण येथे आम्ही तुमच्यासमोर खरा तुकडा मिळवत आहोत. आणि होम डिलिव्हरीसह फक्त भारतातच नाही तर 55 देशांमध्ये. हा संपूर्ण सेट बेंगलोरला जाणार आहे आणि आम्ही तुमच्या घरी सर्वत्र पोहोचवत आहोत. आमच्याकडे असलेल्या सर्व्हरवर येत आहे. याला 7.5 फुटाचे कॅबिनेट, 3 फूट उंच मिळाले आहे. हे क्षेत्र 18 इंच आहे आणि या बिंदूपर्यंत 24 इंच आहे. खांब बाहेर फुगलेला दिसल्यास खांबाची रचना. आणि पुन्हा यामध्ये एक वेगळी छटा. आमच्याकडे पांढरा आहे, आमच्याकडे महोगनी सावली आहे. पुन्हा ते संगमरवरी महोगनी आणि धातूचे सोने दिसते. तर यात तीन रंग. आमच्या इथे असलेली फ्रेम डावीकडून उजवीकडे 6 फूट 4 फूट उंच आहे. मिरर फ्रेमवर देखील अप्रतिम काम. आपण सर्व जड कोरीव काम पाहू शकता. आरशाच्या चौकटीवर अगदी खोलवर कोरीव काम केले आहे आणि येथे तुम्ही पाहू शकता की आरसा किती खोल आहे, किती रुंद आहे. हे खूप जड लाकूड आहे आणि सर्व सागवान लाकूड आहे. घन सागवान लाकूड. समोरचा मागील भाग सुमारे 7 इंच रुंद आहे आणि हेच भारी खोल कोरीव काम आपण इथे करतो. बऱ्याच ठिकाणी मशीनद्वारे हलके नक्षीकाम केलेले दिसते, पण इथे आपण हाताने काम करतो. आणि हे आश्चर्यकारक काम, आश्चर्यकारक गुणवत्ता आणि अनुभवी लाकूड जे खूप खूप दीर्घकाळ टिकेल, खूप टिकाऊ आहे.
अतिशय उत्तम दर्जाची पेंट्स, छान कलाकृती आणि तुमच्या आवडीनुसार.
मी निवडीच्या मुद्द्यावर परत येईन. त्याआधी मी तुम्हाला हा आणखी एक आश्चर्यकारक भाग दाखवतो. Crockery unit. हे क्रॉकरी युनिट या भागात डावीकडून उजवीकडे 4 फूट आहे.
पाया बाहेरचा आहे, त्यामुळे ते 4.5 इंच, या बिंदूपासून त्या बिंदूपर्यंत 4.5 फूट, 7.5 फूट उंच आणि 24 इंच खोल, 2 फूट खोल.
आणि मागच्या बाजूला कोरीव काम बघायला मिळते.
वरच्या मुकुटाच्या मागील बाजूस सुरेख कार्डाचा तुकडा तुम्हाला वरच्या बाजूला सुंदर कोरीवकाम आणि पुन्हा महोगनीची धातूची सावली दिसेल.
क्रॉकरी युनिट तसेच त्याला दुहेरी दरवाजाचे डबल डोअर युनिट मिळाले आहे आणि एकदा का आमच्याकडे दोन्ही बाजूंनी काच आहे आणि आत शेल्फ वापरण्यासाठी तयार आहे. काचेचे काम, मिरर वर्क आणि संगमरवरी काम आम्ही येथे करत नाही, कारण वाहतूक ही समस्या आहे आणि या नाजूक वस्तू आहेत आणि ते साईटवर अगदी सहजपणे करता येतात. लोक तुमच्या जागी येऊ शकतात आणि तुमच्या गरजेनुसार स्वतःला पुरवू शकतात.
लोकांना ते कसे करायचे हे माहीत आहे, कारण बहुतेक घरांमध्ये खिडक्या आणि आरशाचे काम आहे आणि लोक साईटवर येऊन ते करतात.
त्यामुळे भारतात सहसा आपण ते करत नाही. पण जर तो कंटेनर भारताबाहेर जात असेल आणि तुमची आमची इच्छा असेल तर आम्ही ते आनंदाने करतो, कारण कंटेनर एक वस्तू पाठवण्यापेक्षा जास्त सुरक्षित आहे. म्हणूनच आम्ही भारताबाहेरील कंटेनरमध्ये ते व्यवस्थापित करण्यास सक्षम आहोत.
किंमतीच्या मुद्द्याकडे परत येत आहे. आम्ही ते येथे बनवत आहोत.
आर्सेन बनवत आहे आणि तुम्हाला मिळत आहे. मध्यभागी कोणी मध्यस्थ नाही, कमिशन एजंट नाही, व्यापारी नाही.
त्यामुळे तुम्हाला नेहमी आर्सेनकडून सर्वोत्तम किंमत मिळते, कारण ती फॅक्टरी किंमत आहे. शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा निवडीच्या भागाचा आहे.
आणि हे इंटिरियर डिझायनर्स आणि आर्किटेक्ट्ससाठी देखील मनोरंजक आहे, कारण ते नेहमीच अतिशय सर्जनशील डिझाईन, अतिशय मनोरंजक डिझाईनसह येतात. आणि या टप्प्यावर लोक अडकतात, कारण
त्यांची निवड आणि लोक जे देतात ते जुळत नाही.
येथे आम्ही तुम्हाला हवे ते प्रदान करतो आणि निवडीमध्ये अनेक गोष्टी आहेत. प्रथम स्वतःमध्ये डिझाईन आहे. तुम्हाला काय आवडते? त्यामुळे हे डिझाईन असू शकते. तुम्हाला हलकी रचना आवडते.
आपल्याला फ्रेंच डिझाईनसारखे काहीतरी आवडते किंवा ते भिन्न रंग किंवा भिन्न फॅब्रिक आणि आकार असू शकते.
या सर्व गोष्टी एकत्र ठेवल्या आहेत, कारण प्रत्येक ठिकाण वेगळे आहे.
त्यामुळे तुमच्याकडे खूप मोठी खोली किंवा लहान खोली असू शकते. जर हे टेबल 6 बाय 4 असेल आणि तुमच्याकडे मोठी जागा असेल तर हे उत्पादन अगदी लहान दिसू शकते.
पण जर तुम्ही 8 सीटर किंवा 10 सीटरसाठी जात असाल तर तुमच्याकडे तशी जागा नाही.
त्यामुळे साहजिकच ते त्या विशिष्ट जागेशी जुळले पाहिजे. मग रंग भाग बद्दल येतो. रंग, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही आधीच उपलब्ध असलेले सर्व रंग केले आहेत जे लोकांना आवडतील आणि आणखी रंग आम्ही पूर्ण करत आहोत.
तर तुम्हाला काहीही आवडते आणि आम्ही ते येथे करत आहोत. आणि दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा फॅब्रिकबद्दल आहे. फॅब्रिक ही एक अशी गोष्ट आहे जी संपूर्ण गोष्ट बदलू शकते. आम्ही यावर एक वेगळे फॅब्रिक ठेवले, ते खूप वेगळे दिसेल. हे आपण परिधान केलेल्या कपड्यांसारखेच आहे.
जर मी सूट घातला असेल तर कदाचित मी वेगळा दिसू शकतो. जर मी कुर्ता प्यामा घातला असेल तर कदाचित मी वेगळा दिसू शकतो.
हे पूर्णपणे थीम भाग बद्दल आहे.
त्यामुळे तुम्हाला कोणतेही वेगळे फॅब्रिक आवडते, तुम्हाला लेदर हवे आहे, तुम्हाला लेदरेट हवे आहे, तुम्हाला फॉक्स लेदर, व्हेगन लेदर हवे आहे, आम्ही त्याला किंवा मूळ लेदर म्हणू.
किंवा स्वेड आणि हॉलँड आणि जॅकार्डचे कोणतेही फॅब्रिक, तुम्हाला विशिष्ट शेड हवे आहे, तुम्हाला ते लाल रंगात हवे आहे, तुम्हाला ते निळ्या रंगात हवे आहे, आम्हाला कळवा. आमच्याकडे बाजारात पर्याय उपलब्ध आहेत आणि आम्ही ते तुम्हाला दाखवू आणि तुम्हाला काय हवे आहे ते तुम्ही आम्हाला कळवू शकता. तर इथे मुद्दा असा आहे की तुम्हाला काहीतरी आवडले आहे आणि आम्ही ते फॅक्टरी किमतीनुसार बनवत आहोत आणि आम्ही भारतात किंवा भारताबाहेर तुमच्या घरापर्यंत पोहोचवत आहोत.
तर फक्त आम्हाला कळवा. तुम्हाला काय हवे आहे ते निवडा आणि आम्हाला तुमच्या गरजांवर चर्चा करण्यात आनंद होईल. नंबर इथेच आहे. आमची वेबसाईट arsonwoods.com. यूट्यूबवर 1500हून अधिक व्हिडिओ. फक्त जाळपोळ टाईप करा, तुम्हाला भरपूर आणि भरपूर सामान मिळेल.
आणि स्थानिक कारागिरांनी भारतात बनवलेला अंतिम मुद्दा. हा अभिमान आम्ही 55 देशांमध्ये संपूर्ण जगासोबत शेअर करत आहोत.
धन्यवाद.